मनोज जरांगे पाटील यांची जी मुख्य मागणी होती हैदराबाद गॅझेट लागू करा, ती लागू केली आहे सरकारने. परंतु ह्या जी आर मध्ये अजूनही शंकेला वाव आहे का? तर नक्की शंकेला कायम वाव असतो, कारण कायदेशीर प्रक्रियेमध्ये प्रत्येक शब्दाचा वेगवेगळे अर्थ काढले जातात. त्यामुळे आजही तुम्ही पाहत असाल की जी आर काढल्यानंतरही जरांगे जिंकले की हारले याच्यावर चर्चा होत आहे सोशल मीडियावर तसंच इतर ठिकाणी, कारण कायद्याची भाषाच अशी असते की त्याचे वेगवेगळे अर्थ निघतात आणि मराठी भाषा पण तशी आहे की एका शब्दाचे विविध अर्थ निघतात. तर शंका नंबर एक काय आहे? तर या जी आर वाचताना मी पाहिलं आहे की शंका नंबर एक ही आहे की सरकारने स्पष्ट शब्दात लिहिलं आहे की कुणबी प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत सुलभता यावी यासाठी निर्णय घेत आहोत. याचा अर्थ आधीच सुरू असलेल्या प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी असा होतो. तसंच दुसरी शंका ही आहे की हैदराबाद गॅझेटर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी, इथे पात्र म्हणजे हैदराबाद गॅझेटियर मध्ये नोंद असलेले उमेदवार असा अर्थ निघतो. तर तिसरी शंका अशी आहे की जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीस गावातील कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळाल्यास असल्यास कुळ म्हणजे वडिलांकडील नातेवाईक, कुळातील कुणबी नोंदी असेल तर कुळातील व्यक्तींनाच पूर्वीपासूनच कुणबी प्रमाणपत्र मिळत होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या वकिलांनी पात्र या शब्दावरही आक्षेप घेतला होता आणि त्यावर विखे पाटील यांच्यासोबत जे त्यांचे अधिकारी आले होते त्यांनी पण म्हटले की यामध्ये बदल करेल आम्ही, हा शब्द हटवला जाईल दोन दिवसामध्ये. त्यामुळे अशा काही शंका आहेत वाचणाऱ्यांच्या मनात. परंतु आता शेवटी ह्या जी आर ज्यांनी काढला राज्य सरकारने, त्यांनी आता याचा कोणता अर्थ घेतला आहे व ते कशी अंमलबजावणी करत आहे, मराठा समाजाला याचा कसा फायदा होईल यातूनच या गोष्टी आपल्याला स्पष्ट होईल पुढील काही महिन्यांमध्ये. ह्या ज्या तीन शंका उपस्थित केल्या आहे, काय वाटते ह्याबद्दल तुम्हाला कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.